ration card धारकांसाठी अतिशय महत्वाची आणि आनंदाची बातमी आली आहे. रेशन धारकांची दिवाळी आता गोड होणार. दिवाळी सध्या जवळ येत आहे आणि यंदाच्या या दिवाळीला एक कोटी सत्तर लाख नागरिकांचे तोंड गोड होणार, कारण यंदाच्या दिवाळीला ration card धारकांना जवळपास पस्तीस वस्तू, पंधरा किलोचा तेलाचा डब्बा आणि सोबतच पाच हजार रुपये रोख रक्कम देण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी घेण्यात आला आहे. राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा निर्णय झाला आहे. शासनाच्या या निर्णयामुळे गरिबांची दिवाळी आता गोड होणार. जवळपास एक कोटी सत्तर लाख कुटुंबांना या योजनेचा फायदा हा होणार आहे. ज्या घरामध्ये पिवळे आणि केशरी रंगाचे ration card आहे त्या नागरिकांना पस्तीस वस्तू मोफत दिल्या जाणार आहेत. काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ration card धारकांसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय या ठिकाणी आणि महत्त्वपूर्ण निर्णयामुळे सर्वीकडे आनंदाचं वातावरण पसरलंय. ration card धारकांची दिवाळी आता गोड होणार. ration card धारकांना दिवाळी गिफ्ट मिळणार आहे. पिवळ्या व केशरी ration card धारकांना पस्तीस वस्तू फ्री मध्ये मिळणार आहेत व त्याच्यासोबत पंधरा किलोचा एक मोठा तेलाचा डब्बा आणि सोबतच पाच हजार रुपये रोख रक्कम दिवाळी गिफ्ट सरकारच्या माध्यमातून देण्याचा शासन निर्णय सुद्धा जाहीर झालाय. तर कोणत्या पस्तीस वस्तू आता तुम्हाला ration कार्डवर मिळणार आहेत ते तुम्ही या ठिकाणी नक्की पाहून घ्या. जर तुमच्याकडे सुद्धा पिवळे किंवा केशरी ration card असेल तर तुम्हाला सुद्धा या पस्तीस वस्तूंचा लाभ, पंधरा किलो तेलाचा डब्बा आणि सोबतच पाच हजार रुपये प्राथमिक लाभ स्वरूपामध्ये घेता येणार. एकंदरीतच राज्यातील पिवळे आणि केशरी रेशनधारकांची दिवाळी या ठिकाणी शंभर टक्के गोड होणार, कारण आताच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून रेशनधारकांसाठी सर्वात मोठा आणि आनंदाचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलाय. या निर्णयामुळे सर्व रेशनधारकांची दिवाळी आता शंभर टक्के गोड होणार. बघा रेशनधारकांनो, येत्या वीस ऑक्टोबर पासून दिवाळीला सुरुवात होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर आजपासून बावीस जिल्ह्यामध्ये या रेशनधारकांना, पिवळ्या आणि केशरी रेशनधारकांना ration कार्डवरती पस्तीस वस्तूंचा लाभ आणि सोबत तेलाचा डब्बा सुद्धा मोफत मिळणार आहे. त्यामुळे राज्यातील महिलांमध्ये अगदी आनंदाचे वातावरण पसरले. दिवाळी निमित्त महिलांना आता मोठे गिफ्ट राज्य सरकारच्या माध्यमातून देण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आज घेण्यात आलाय. जर तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी ration card असेल तर तुम्ही सुद्धा याचा अर्ज करायचा आहे. अर्ज केल्याच्या नंतर तुम्हाला सुद्धा या पस्तीस वस्तू मोफत मिळणार. या पस्तीस वस्तू बघायला गेलं तर सरासरी साडेतीन ते चार हजार रुपये किमतीच्या या वस्तू आहेत. सोबतच नागरिकांच्या खिशाला कात्री लावणारे गोडे तेल तुम्हाला या ठिकाणी देण्यात येणार आणि पाच हजार रुपये गिफ्ट सुद्धा देण्यात येणार. त्यामुळे तुम्ही याचा अर्ज करून तुम्ही सुद्धा या वस्तू मिळवू शकणार आहात. त्यामुळे राज्यातील बावन्न लाख रेशन धारकांनी अर्ज करणं या ठिकाणी गरजेचं असणार आहे.
जे रेशनधारक अर्ज करतील त्याच रेशनधारकांना या पस्तीस वस्तूंचा लाभ, पंधरा किलोचा तेलाचा डब्बा आणि पाच हजार रुपये रोख रक्कम येत्या वीस ऑक्टोबरच्या अगोदर मिळणार आहेत. रेशनधारकांसाठी सर्वात मोठी आणि आनंदाची दिवाळी होणार. राज्याची आर्थिक परिस्थिती पाहता म्हणजे राज्यातील शेतकरी बांधवांचे मोठ्या प्रमाणामध्ये पावसामुळे नुकसान झालेलं आहे. त्यासोबत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये सप्टेंबर आणि ऑक्टोबर या दोन्ही हप्त्याचे पैसे सुद्धा अजूनपर्यंत आले नव्हते. त्यामुळे लाडक्या बहिणीमध्ये सुद्धा निराशा पसरली होती. लाडक्या बहिणींचा राग सरकारवरती दिसून येत होता. त्यासोबत शेतकरी बांधवांना सुद्धा हेक्टरी पन्नास हजार रुपयाप्रमाणे मदत दिली नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांचा राग सुद्धा या सरकारवरती आहे. तर त्या सरकारने हा राग कमी करण्यासाठी या ठिकाणी मोठा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. तर बघा रेशनधारकांनो, तुम्हाला सुद्धा आठवत असेल की प्रत्येक सणाच्या शुभ मुहूर्तावरती राज्य सरकारकडून आनंदाचा शिधा वाटप केला जात होता. म्हणजे दिवाळी असेल, त्यासोबत गणेशोत्सव असेल, गुढीपाडवा असेल, तर या सणांना आनंदाचा शिधा वाटप केला जात होता. परंतु रेशनधारकांनो, मागच्या काही वर्षापासून हा आनंदाचा शिधा अगदी बंद झाला होता. परंतु आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतलेल्या निर्णयामुळे हा आनंदाचा शिधा शंभर टक्के या दिवाळीला वाटप होणार आहे. आणि त्याच्यासोबत एक मोठा तेलाचा पंधरा किलोचा डब्बा आणि सोबतच पाच हजार रुपये सुद्धा सरकारकडून देण्यात येणार. कारण राज्य सरकारकडे सध्याच्या स्थितीला केंद्र सरकार म्हणजेच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून पैसे आले आहेत. त्यामुळे आनंदाचा शिधा सर्व रेशनधारकांना या दिवाळीच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी देण्यात येणार. रेशनधारकांनो, याच्यामध्ये ज्या पस्तीस वस्तू वाटप होणार आहेत त्या पस्तीस वस्तूंची नावे तुम्हाला या ठिकाणी लगेचच सांगणार आहे. परंतु त्याच्या अगोदर तुम्ही पात्रतेमध्ये बसत आहात हे पाहणं या ठिकाणी तुम्हाला गरजेचं असणार आहे. कारण ज्या या रेशन कार्डवरती पस्तीस वस्तू वाटप होणार तर त्या सरसकट सर्व रेशनधारकांना वाटप होणार नाहीत. जे जे रेशनधारक याच्यामध्ये पात्र असतील त्यांनाच या वस्तू भेटणार आहेत. परंतु जे काही रेशनधारक पात्र नसतील त्या रेशनधारकांना या पस्तीस वस्तू मात्र मिळणार नाहीत. त्यांना या पस्तीस वस्तूंचा लाभ प्राथमिक स्वरूपामध्ये देण्यात येणार नाही. तर बघा रेशनधारकांनो, पहिली पात्रता म्हणजे तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी ration card असायला पाहिजे. तुमच्याकडे जर पांढरे ration card असेल तर तुम्हाला याचा लाभ प्राथमिक स्वरूपामध्ये मिळणार नाही. त्यासोबत रेशनधारकांनो, जी काही दुसरी पात्रता लावण्यात आली आहे तर ती दुसरी पात्रता म्हणजे रेशनधारकांनो तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असायला पाहिजे. जर तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असाल तरच तुम्हाला शंभर टक्के या वस्तूंचा लाभ हा देण्यात येणार. त्यानंतर तिसरी पात्रता म्हणजे रेशनधारकांच्या घरामधील कोणताही सदस्य सरकारी कर्मचारी नसायला पाहिजे. त्यानंतर रेशनधारकांना पुढची जी काही महत्त्वाची पात्रता या ठिकाणी लावण्यात आली आहे तर ती पात्रता म्हणजे रेशनधारकांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा कमी असायला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे रेशनधारक शेतकरी बांधव असतील त्यांना याचा लाभ प्राथमिक स्वरूपामध्ये देण्यात येईल. उर्वरित रेशनधारकांना सुद्धा लाभ मिळणार आहे. तर बघा रेशनधारकांना आता तुम्हाला पात्रता या ठिकाणी सांगण्यात आलेल्या आहेत.
जर तुम्ही या पात्रतामध्ये बसत असाल तर तुमची प्रतीक्षा आता संपणार आहे, कारण की उद्यापासून या बावीस जिल्ह्यामध्ये या पस्तीस वस्तूंचे वितरण होणार आहे. जे जे रेशनधारक पात्रतेमध्ये बसलेले असतील त्या रेशनधारकांना खऱ्या अर्थाने दिलासा मिळणार. रेशनधारकांनो, पात्रता बघितली, आता आपण बघून घेऊयात की याच्यासाठी कोणकोणती कागदपत्रे या ठिकाणी सादर करावी लागणार आहेत आणि अर्ज सुद्धा कशा पद्धतीने आणि कुठे करायचा आहे त्याची संपूर्ण सविस्तर माहिती या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. बघा रेशनधारकांनो, आता आपण पुढे पाहूयात की कोणकोणती कागदपत्रे तुम्हाला या ठिकाणी मागवण्यात आलेली आहेत. बघा याच्यामध्ये काय सांगण्यात आलंय, तुमच्या रेशन कार्डवरती ज्यांचं नाव कुटुंब प्रमुख म्हणून असेल त्यांचं आधार कार्ड, तुमचं आधार कार्ड, घरामध्ये जेवढे रेशन कार्डवरती नावं असतील म्हणजे ज्या काही सदस्याचे नावे या ठिकाणी असणार आहेत त्या सर्वांचे आधार कार्ड, त्यानंतर मतदान कार्ड, उत्पन्न दाखला अशा पद्धतीने नॉर्मल कागदपत्रे तुम्हाला लागणार आहेत. उर्वरित कागदपत्रांची गरज या ठिकाणी तुम्हाला कसल्याही प्रकारे भासणार नाही. त्यामुळे जर तुम्ही रेशनधारक असाल तर तुम्हाला काळजी करायची कुठल्याही प्रकारची गरज नाही. आता या पस्तीस वस्तूंचा लाभ तुम्हाला दिवाळीच्या निमित्ताने मिळणार आहे. रेशनधारकांनो, आता आपण बघून घेऊयात की अर्ज कुठे आणि कशा पद्धतीने करायचा आहे, जेणेकरून तुमच्या मनातील सर्व शंका दूर होऊन जातील आणि तुमची या ठिकाणी भरपूर दिवसांची प्रतीक्षा संपून जाणार आहे. परंतु त्याच्या अगोदर ज्या पस्तीस वस्तू तुम्हाला वाटप होणार आहेत तर त्या पस्तीस वस्तूंची यादी या ठिकाणी वाचून दाखवत आहे. तुम्ही सुद्धा काळजीपूर्वक या पस्तीस वस्तू कोणकोणत्या आहेत हे पाहणं गरजेचं असणार आहे. बघा रेशनधारकांनो, तुम्हाला या ठिकाणी पंधरा किलो तेल डब्बा मिळणार आहे. बघा एकंदरीत तुम्हाला पूर्ण तेलाचा डब्बा या ठिकाणी देण्यात येणार, म्हणजेच खाण्याचे तेल तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला दर्जेदार क्वालिटीचे तेल सुद्धा मिळेल. त्यानंतर रेशन कार्ड धारकांनो, तुमची दिवाळी गोड व्हावी यासाठी साखर सुद्धा मिळणार आहे. बघा आपण दिवाळीमध्ये या ठिकाणी शंकरपाळे करत असतो, त्यासोबत करंजा करतो, लाडू करतो, तर यासाठी आपल्याला साखर लागत असते. आता आपण साखरेचा पाक बनवत असतो, म्हणजे एकंदरीत सर्व रेशनधारकांची दिवाळी गोड व्हावी या दृष्टिकोनातून रेशन कार्डाच्या माध्यमातून साखर, तेल या ठिकाणी तुम्हाला वाटप करण्यात येणार आहे. त्यासोबत मैदा सुद्धा वाटप होणार, विविध मसाल्याचे पदार्थ असतील, त्यासोबतच रेशनधारकांना विविध प्रकारच्या डाळी सुद्धा वाटप होतील. आता या ठिकाणी आपण पाच वस्तू पाहिलेल्या आहेत. उर्वरित वस्तूंची यादी सुद्धा तुम्हाला वाचून दाखवणार आहे. उर्वरित वस्तू अत्यंत महत्त्वाच्या आहेत. जर तुम्ही या वस्तू पाहिल्या तर या ठिकाणी तुमची दिवाळी शंभर टक्के गोड होऊन जाईल. परंतु रेशन कार्ड धारकांनो, आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पत्रकारांशी बोलत असताना दिलेल्या माहितीनुसार याच्यामध्ये काय झालेलं आहे की भरपूर नागरिक रेशन कार्डसाठी पात्र नाहीत, तरी सुद्धा त्यांनी अधिकाऱ्यांना पैसे चारून त्यांनी नकली बनावट कागदपत्रे तयार करून या ठिकाणी रेशन कार्ड काढलेलं आहे. तर या ठिकाणी आनंदाच्या शिद्याचा लाभ हा प्राथमिक स्वरूपामध्ये त्यांना मिळणार नाही. जे जे रेशन कार्ड धारक गरजू असतील, गरीब असतील, ज्या ज्या रेशन धारकांचे वार्षिक उत्पन्न कमी असेल, ज्या रेशन धारकाच्या घरामधील कोणतेही सदस्य कर्मचारी नसतील, अशाच रेशन धारकांची दिवाळी या ठिकाणी गोड व्हावी या दृष्टिकोनातून दिवाळीच्या पार्श्वभूमीवरती या पस्तीस वस्तूंचे वाटप होत आहे.
तर बघा रेशनधारकांनो, प्रत्येक सणाला आनंदाचा शिधा वाटप झालाय, त्याचप्रमाणे यावर्षी या दिवाळीला सुद्धा आनंदाचा शिधा वाटप होत आहे. परंतु काही ठिकाणी बारा वस्तू मिळतील, म्हणजे काही जिल्ह्यानुसार बारा वस्तू, काही जिल्ह्यानुसार दहा वस्तू, काही जिल्ह्यानुसार पाच वस्तू, म्हणजेच ज्या जिल्ह्यामध्ये जास्त रेशनधारक आहेत त्या जिल्ह्यामध्ये बारा, तेरा, चौदा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस इतके वस्तूपर्यंत तुम्हाला या वस्तू मिळू शकतात. परंतु ज्या जिल्ह्यामध्ये कमी रेशनधारक असेल त्या जिल्ह्यामध्ये बारा वस्तू मिळतील आणि ज्या जिल्ह्यामध्ये एकदम कमी रेशनधारक असतील त्या जिल्ह्यांमध्ये दहा ते आठ वस्तू सुद्धा वाटप होतील. परंतु रेशनधारकांना सरकारने दिलेल्या माहितीनुसार रेशनधारकांना वाटलं नाही पाहिजे की हे आपण फुकट घेतोय, त्यासाठी सरकार या ठिकाणी पन्नास रुपयांची मागणी करत आहे. रेशनधारकांना तुम्हाला पन्नास रुपये द्यावे लागतील, त्यानंतर तुम्हाला तीस ते पस्तीस हजार किमतीचा आनंदाचा शिधा सुद्धा मिळणार आहे. बघा, आता तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल की सरकारने अचानक कशामुळे निर्णय घेतलाय, कारण की गणपतीच्या वेळेस आनंदाचा शिधा वाटप केला जाईल अशा बातम्या फिरत होत्या, परंतु गणपतीच्या वेळेस आनंदाचा शिधा वाटप केला नव्हता. त्यामुळे आता रेशनधारकांना जास्त विश्वास राहिलेला नाही. परंतु आज पत्रकारांशी बोलत असताना एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेल्या माहितीनुसार एकनाथ शिंदे साहेब म्हटले की आम्ही सर्व रेशनधारकांची दिवाळी गोड करणार. आता ही दिवाळी तुम्ही तुमच्या आनंदाच्या शिद्यामधून तुमची ही दिवाळी गोड होणार. या ठिकाणी वेगवेगळ्या कारणांच्या माध्यमातून, वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून दिवाळी आता गोड होणार, त्याचीच माहिती आपण या ठिकाणी पाहून घेऊयात. बघा रेशनधारकांनो, एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणीची दिवाळी या ठिकाणी सप्टेंबर आणि ऑक्टोबर या दोन्ही हप्त्याच्या माध्यमातून गोड होईल. ज्यांच्याकडे ration card आहे त्या बहिणी लाडक्या बहिणी नसणार आहेत, तर त्यांना आनंदाचा शिधा वाटप करून दिवाळी गोड करण्यात येईल. जे ज्येष्ठ नागरिक असतील त्यांच्या खात्यामध्ये त्यांचे पेन्शन वाटप केले जाईल, त्यांची दिवाळी गोड होणार. त्याचसोबत ज्या काही त्याच्यासोबत ज्या महिला विधवा असतील त्यांच्या खात्यामध्ये सुद्धा विधवा पेन्शनचे पैसे वाटप केले जाणार आहेत. सोबतच जे नागरिक, ज्या महिला अपंग असतील त्यांच्या खात्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत पैसे वाटप केले जातील. एकंदरीतच राज्यातील सर्व आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील रेशनधारक असतील, लाडक्या बहिणी असतील, पेन्शनधारक असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, विधवा असतील, अपंग असतील, तर या सर्व प्रकारच्या नागरिकांची दिवाळी आता गोड व्हावी हा सरकारचा दृष्टिकोन आहे. त्या अनुषंगाने सरकारने सर्वात मोठा निर्णय घेतलाय. बघा रेशनधारकांनो, हा जो काय आनंदाचा शिधा आहे तर तो आनंदाचा शिधा मागच्या दोन वर्षापासून बंद झाला होता, परंतु या दिवाळीला तुम्हाला आनंदाचा शिधा मिळू शकतो अशा पद्धतीची दाट शक्यता सुद्धा वर्तवण्यात येत आहे. कारण की आपला महाराष्ट्र राज्य सोडला तर बाहेरच्या राज्यामध्ये हा आनंदाचा शिधा सध्या स्थितीला वाटप सुरू आहे. त्यामुळे आपलं सरकार सुद्धा महाराष्ट्र राज्यामध्ये आनंदाचा शिधा वाटप करू शकतं अशा पद्धतीची दाट शक्यता सुद्धा वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे सर्व रेशनधारकांनी महत्वाची कागदपत्रे काढून सुद्धा ठेवायची आहेत. आणि जर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून घ्यायचे आहे. धन्यवाद.